नमस्कार, मी अनुजा. तुम्ही पाहत आहात Mumbai Tak च्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोकसभा निवडणूक आता अगदी तोंडावर आलेली आहे. 2 महिन्यांमध्ये आपल्याला अनेक महत्त्वाच्या घडामोडी पाहायला मिळणार आहेत आणि अजून सुद्धा mahayuti असो किंवा महाविकास आघाडी असो, दोघांचंही जागा वाटप निश्चित झालेलं नाहीये किंवा जाहीर झालेलं नाहीये. पण जागा वाटपाच्या फॉर्म्युलाची अधिकृत घोषणा होण्याआधीच दोन उमेदवाऱ्या मात्र जाहीर झालेल्या आहेत. एकाच मतदारसंघातल्या आहेत, पण दोन्ही बाजूंच्या उमेदवाऱ्या एक प्रकारे आपण म्हणू शकतो ऑफिशियली घोषणा जरी त्या त्या पक्षांनी केलेली नसली तरी त्या त्या नेत्यांकडनं मात्र ऑफिशियली अनाउन्समेंट झालेली आहे. हाच दावा करत की हाच त्या आघाडी आणि युतीचा अधिकृत तिथला उमेदवार असणार आहे. त्यामुळे हा लोकसभा निवडणुकांसाठी कुठल्या पहिल्या त्या उमेदवाराची जाहीर घोषणा झालेली आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सोबतच कुठल्या जागेवर भाजपने दावा केल्यामुळे शिवसेनेमध्ये पुन्हा एकदा नाराजी आलेली आहे. आधीच गजानन कीर्तीकर यांनी जागा वाटपावरून आपली नाराजी व्यक्त केलेली होती. शिवसेनेतल्या सुद्धा अधून म्हणजे शिवसेनेचे खासदार हे ज्या वेळेला शिंदेंना भेटायला गेले तेव्हा सुद्धा ती नाराजी दिसून आली. आता तर पुन्हा एकदा भाजपवर कुठल्या शिवसैनिकाने निशाणा साधलेला आहे, काय ती नाराजी आहे, कुठल्या जागेवरून हा वाद होतोय ते सुद्धा समजून घ्यायचं आहे. prakash ambedkar आज महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात काय म्हणालेले आहेत? मुळात prakash ambedkar जे काँग्रेसवर काही प्रमाणात टीका करत होते ते आता ठाकरे आणि पवारांवर आज काय बोललेले आहेत हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि जो उद्या होणारा बारामतीतला एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे, ज्या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेवरून राजकारण होताना पाहायला मिळालं, तर त्याच्यामध्ये सुद्धा आज गुगली टाकताना पाहायला मिळालेली आहे. दोन्ही बाजूंकडनं आज तिकडे काय प्रतिक्रिया आलेली आहे, sharad pawar आणि इकडनं शिंदे फडणवीस दादा यांच्याकडनं काय प्रतिक्रिया आलेल्या आहेत, या सगळ्या बातम्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत पुढच्या काही मिनिटांमध्ये. आणि अर्थात विधिमंडळातला सुद्धा एक राड्यासंदर्भात आपल्याला बोलायचंय. पण सगळ्यात पहिले सुरुवात करूया. पहिली बातमी असणार आहे ती म्हणजे जागेवर दावा केल्यामुळे शिवसेनेने भाजपला काय ऐकवलेलं आहे. आता ही जागा कुठली आहे, तर ही जागा आहे कोकणातली रत्नागिरी सिंधुदुर्गची आणि सोबतच रायगडची सुद्धा, पण खास करून रत्नागिरी सिंधुदुर्ग. याचं कारण म्हणजे काल केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी असं म्हटलेलं होतं, एक्झॅक्टली त्यांचे शब्द सांगायचे झाले तर नारायण राणेंनी म्हटलेलं होतं की लोकसभेची निवडणूक लवकरच जाहीर होईल. विविध पक्षांचे बरेच नेते हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या जागेसंदर्भात आपापला हक्क दाखवत आहेत, पण रत्नागिरी सिंधुदुर्गची लोकसभेची जी जागा आहे ही भारतीय जनता पक्षाची असून भारतीय जनता पक्षच ही जागा लढवणार आहे असं म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये कुठेही असा उल्लेख नाहीये की ती जागा महायुतीची आहे आणि mahayuti आपला उमेदवार उतरवणार आहे, तर थेट राणेंनी असं म्हटलेलं आहे की ही जागा भाजप लढवणार आहे. आता साहजिक आहे की याच्यामुळे शिवसेनेमध्ये नाराजी उमटू शकते, कारण की युतीच्या जागा वाटपामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा शिवसेनेकडे राहिलेली आहे. नारायण राणे यांनी शिवसेना सोडल्यानंतर याच रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये आपण पाहिलेलं आहे की राणे विरुद्ध शिवसेना हा वाद किती टोकाला जातो, रस्त्यावरच्या लढाईपर्यंत येऊन सुद्धा उतरतो आणि कधी कधी तर शिवीगाळीपर्यंत सुद्धा हा वाद जातो. नुकत्याच झालेल्या निलेश राणेंच्या सभेच्या निमित्ताने सुद्धा आपण तेच पाहिलेलं होतं. आता पुन्हा एकदा हा वाद वर येण्याचं कारण ठरलेलं आहे नारायण राणेंनी केलेले हे वक्तव्य.
नारायण राणेंनी रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जागेवर दावा केलेला आहे आणि खरं तर या जागेवर भाजप दावा करेल असं बोललं जात होतंच, कारण की इथनं नारायण राणे यांना उतरवतील का शिवसेनेला टक्कर देण्यासाठी, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला टक्कर देण्यासाठी राणेंना मैदानात उतरवलं जाईल का असं बोललं जाते. त्यांना जरी नाही उतरवलं तरी त्यांच्या दोन मुलांपैकी कोणाला उतरवलं जाऊ शकतं का? निलेश राणे हे या आधी सुद्धा खासदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा उतरवलं जाऊ शकतं का? प्रमोद जठार यांच्या नावाची सुद्धा भाजपकडनं चर्चा आहे. पण इथेच खरं तर शिंदेच्या शिवसेनेचे किरण सामंत, जे उदय सामंत मंत्री आहेत रत्नागिरीतनं येणारे, तर त्यांचा ते उदय सामंत यांचे बंधू आहेत, तर त्यांच्या नावाची सुद्धा चर्चा होती आणि अनेकदा असं सुद्धा दिसून आलेलं आहे की कदाचित ती जागा शिवसेनेकडे राहणार नाही म्हटल्यानंतर किरण सामंत यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटस आणि डीपीवर ते ठाकरे गटासोबत जातील असे सुद्धा सूतोवाच दिलेले होते, पण अजून तरी त्यांनी तसे कुठलं पाऊल उचललेलं नाहीये. आणि खरं तर रत्नागिरी सिंधुदुर्गाचे विद्यमान खासदार हे विनायक राऊत आहेत, जे शिवसेनेचे आहेत, पण ते ठाकरेंसोबतच आहेत आणि म्हणून कदाचित या जागेवर भाजप आपला दावा करू शकते असं बोललं जात होतंच. आणि तेवढ्यातच हे अगदी आता निवडणुका तोंडावर असताना, जागा वाटपाच्या चर्चांना उधाण आलेलं असताना किंवा त्या अनुषंगाने बैठका सुरू असतानाच राणेंनी हे वक्तव्य केल्यामुळे ramdas kadam जे आहेत ते मात्र प्रचंड नाराज झालेले आहेत. ramdas kadam हे पुन्हा एकदा कोकणातनं येतात, रत्नागिरी जिल्ह्यातनं येतात आणि त्याच मतदारसंघासंदर्भात बोलताना ते भाजपला असं म्हणालेले आहेत की सर्व पक्ष संपवून एकटंच राहायचं आहे का, अशा पद्धतीने त्यांनी भाजपला एक प्रकारे ऐकवलेलं आहे. ramdas kadam हे असे शिवसैनिक आहेत की जे टिपिकल शिवसेनेच्या ॲटिट्यूडला शोभणारे आहेत, की ज्याला आपण म्हणतो की तुम्ही आमच्या अंगावर आलात तर आम्ही तुम्हाला शिंगावर घेऊ, अशा पद्धतीची जी शिवसैनिकांची भाषा असते किंवा तो जो एक स्वभाव आहे शिवसेनेचा, तो ramdas kadam यांच्या सुद्धा आपल्याला बोलण्यातनं बऱ्याचदा पाहायला मिळतो. त्याच रामदास कदमांनी हे शिवसेनेला ऐकवलेलं आहे. गेल्या आठवड्यामध्ये आपण पाहिलेलं होतं की गजानन कीर्तीकर यांनी सुद्धा जागा वाटपामध्ये शिवसेनेला कमी जागा येत आहेत असं चर्चा होत असताना भाजपला ऐकवलेलं होतं. याच्या आधी सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं की एनडीए मध्ये सापत्न वागणूक मिळते. गेल्या आठवड्यात कीर्तीकरांचं असं सुद्धा म्हणणं होतं की शिवसेना काही तुमच्या दावणीला बांधलेली नाहीये आणि आता जागेवर दावा केल्यामुळे ramdas kadam यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा ही ॲट एनी कॉस्ट आम्ही भाजपला देणार नाही, त्याच्यावर शिवसेनेचाच दावा राहणार. एवढंच नाही तर कोकणातून येणारी दुसरी जागा ती म्हणजे रायगड, रायगडची जागा सुद्धा दिली जाणार नाही असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. तर रायगड यासाठी महत्त्वाचे ठरते कारण की ajit pawar हे आता mahayuti त आलेले आहेत आणि अजित पवारांसोबत रायगडचे खासदार सुनील तटकरे हे सुद्धा mahayuti त सोबत आलेले आहेत. त्यामुळे सिटिंग MP या नात्याने ती जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाऊ शकते. आणि खरं तर अनंत गीते हे 2019ला तटकरे यांच्या विरोधात लढलेले होते. अनंत गीते हे काही शिंदेच्या शिवसेनेसोबत नाही आहेत, तर ते ठाकरेंसोबत आहेत, पण तरी सुद्धा ती जागा युतीच्या जागा वाटपात शिवसेनेकडे असल्यामुळे शिवसेना सुद्धा त्याच्यावर क्लेम करू शकते. त्यामुळे ह्या कोकणातल्या जागांवरनं वाद होणार हे कुठेतरी स्पष्ट होतच, पण त्याच्यावरून मात्र एकमेकांना आव्हान देणारी भाषा किंवा इशारा देणारी भाषा किंवा एकमेकांवर टीका करणारी भाषा ही आपल्याला कोकणातून येणाऱ्या शिवसेना आणि भाजपच्या नेत्यांमध्ये पाहायला मिळते. राणे विरुद्ध Ramdas Kadam असा हा वाद आता आपल्याला या जागेवरनं पाहायला मिळतो. आता तो इथून पुढे सुद्धा टोकाला जातो का की याच्यावर पडदा टाकण्यात शिंदे आणि फडणवीस यशस्वी होतात हे सुद्धा आपल्याला पाहायला हवं. तुम्हाला काय वाटतं, जर तुम्ही कोकणातनं असाल तर ही जागा कुणाकडे जाऊ शकते याच्याबद्दलची तुमची मतं कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर सांगा. बोलूया दुसऱ्या बातमीकडे. दुसरी बातमी पुन्हा एकदा आहे एका हाय व्होल्टेज सीट संदर्भातली, जिकडे खरं तर हाय व्होल्टेज ड्रामा होऊ शकतो, ती म्हणजे बारामतीची. कुठली जागा किंवा कुठली उमेदवारी जाहीर झालेली आहे हे जे आम्ही सुरुवातीला सांगत होतो, अर्थात पक्षांकडनं ज्या वेळेला निवडणुकांच्या वेळेला एक ऑफिशियल त्यांच्या पक्षाच्या सोशल मीडिया हँडल्सवरनं किंवा त्यांच्या पक्षाकडनं जे लेटर रिलीज केलं जातं, लेटर जाहीर केलं जातं, तशा पद्धतीने ही उमेदवारी जाहीर झालेली नसली तरी सुद्धा जर supriya sule यांच्या संदर्भात बोलायचं झालं तर supriya sule यांनी त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसला म्हणा किंवा त्यांच्या पक्षाकडनं म्हणा किंवा supriya sule यांच्याकडनं म्हणा एक पोस्टर जे आहे ते रिलीज केलं गेलेलं आहे, ज्याच्यामध्ये supriya sule यांना बारामतीतनं एक प्रकारे उमेदवारी असल्याचं दिसून येत आहे. आणि त्या लेटरवर सुद्धा किंवा ते जे पोस्टर आहे त्याच्यावर सुद्धा sharad pawar, उद्धव ठाकरे आणि सोनिया गांधी या तिघांचे फोटो सुद्धा आहेत. अर्थात आता खरं तर काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आहेत, त्यामुळे जेव्हा अधिकृत हे पोस्टर्स येतील तेव्हा त्याच्यावर खरगेंचा सुद्धा फोटो असेल. पण सध्या तरी या तीन पक्षांचे जे महत्त्वाचे चेहरे आहेत ते आपल्याला त्या पोस्टरवर पाहायला मिळतात आणि त्याच्यावरही चर्चा सुरू झाली की supriya sule यांची बारामतीतनं उमेदवारी ही निश्चित झालेली आहे का. तसा त्याच्यामध्ये वाद पाहायला मिळणार नाही. supriya sule या अनेक वर्षांपासून बारामतीच्या 3 टर्मच्या खासदार सुद्धा आहेत त्या, त्यामुळे बारामतीतनं supriya sule या मैदानात उतरतील यात काही नवल वाटायला नको किंवा याबद्दल कुठला प्रश्न असण्याचं कारण नाही. आणि हे सगळेच जण गृहीत धरून चालतात एक प्रकारे की बारामतीतनं supriya sule यांनाच महाविकास आघाडी मैदानात उतरवेल. तरी पण supriya sule यांना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा मात्र त्यांचं म्हणणं होतं की मी महाविकास आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सोबतच इंडिया आघाडी या सगळ्यांकडे सुद्धा हे सांगितलेलं आहे की माझी संसदेतली कामगिरी लक्षात घेता आणि मतदारसंघातलं माझं काम लक्षात घेता, विकास कामं लक्षात घेता मला उमेदवारी देण्यात यावी ही मागणी मी ठेवलेली आहे असं सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे. पण ते जे व्हायरल झालेलं पोस्टर आहे त्याच्यावरनं मात्र असं मानलं जातं की supriya sule याच बारामतीच्या उमेदवार असणार आहेत. पण त्याच्यामध्ये काही नवल वाटण्यासारखं नव्हतं. तर दुसरं नाव आहे ते म्हणजे sunetra pawar यांचं. आता बारामतीतली लढाई ही पवार विरुद्ध पवार होणार यात काही वाद नाही, कारण की एकीकडे sharad pawar आहेत तर दुसरीकडे ajit pawar आहेत. पण प्रॅक्टिकली सुद्धा उमेदवार हे पवार विरुद्ध पवार घराण्यातले असतील हे सुद्धा आपल्याला या गोष्टीवरनं दिसून येते. आणि sunetra pawar यांची आता बारामतीतली उमेदवारी ही एक प्रकारे जाहीर झालेली आहे. हे म्हणण्याचं कारण म्हणजे आज TV9 मराठीच्या कॉन्क्लेव्हमध्ये सुनील तटकरे जे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष आहेत त्यांनी हे अधिकृतपणे सांगितलेलं आहे की mahayuti च्या जागा वाटपामध्ये जर बारामतीची जागा ही आमच्याकडे आली तर sunetra pawar या तिथल्या उमेदवार असतील, हे मी अधिकृतपणे आज इथे सांगत आहे असं स्वतः तटकरे म्हणालेले आहेत. आता अर्थात त्यांनी जरतरच्या भाषेत जरी वक्तव्य म्हटलेलं असलं किंवा ते असं जरी म्हणालेले असले की जर mahayuti च्या ही जागा वाटपात आमच्याकडे आली तर, असं जरी ते म्हणालेले असले तरी सुद्धा त्यांनी sunetra pawar या आमचे उमेदवार असतील हे स्पष्ट केलेलं आहे.
आणि दुसरीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र म्हटलेलं आहे की महायुतीच्या जागा वाटपामध्ये बारामतीच्या जागेवर ajit pawar सांगतील तोच उमेदवार असेल हे त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे ती जागा बारामतीची राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलेली आहे. यात काही आता कुठलं म्हणजे ती गोष्ट काही लपून राहिलेली नाहीये, ती गोष्ट आता समोर आलेली आहे. आणि तटकरे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे ही जागा आली की त्याच्यामध्ये sunetra pawar या कॅन्डिडेट असणार आहे. त्यामुळे आता ही गोष्ट स्पष्ट आहे की sunetra pawar विरुद्ध supriya sule अशाच पद्धतीने ही बारामतीची लढाई होणार. बावनकुळेंचा दावा असा सुद्धा आहे की बारामतीत जो कोणी ajit pawar उमेदवार देतील त्याला 60% जास्त मतं मिळतील असा त्यांचा दावा आहे. अर्थात या गोष्टी आपल्याला पुढे पाहायला मिळतीलच, पण त्याच्यामुळे आता बारामतीची ही लढत फार इंटरेस्टिंग असणार आहे. गेल्या काही दिवसांपासून याची चर्चा ही होतीच की नणंद विरुद्ध भावजय अशा पद्धतीने ही बारामतीची लढाई होईल. त्याला कुठेतरी आता दोन्ही बाजूंकडनं दुजोरा मिळताना पाहायला मिळतोय आणि तशा पद्धतीचे फलक, बॅनर्स हे ऑलरेडी लागलेले आहेत. तशा पद्धतीने तयारी सुरू झालेली आहे, सभा होत आहेत, मेळावे होत आहेत. sunetra pawar सुद्धा आपल्याला ऍक्टिव्हली आता राजकारणात येताना पाहायला मिळत आहेत. म्हणजे सभांसंदर्भातलं असेल किंवा वेगवेगळ्या भेटीगाठी असतील. नुकतंच म्हणजे अगदी आजच काही वेळापूर्वीच भोरचे आमदार संग्राम थोपटे जे काँग्रेसचे आहेत खरं तर त्यांच्या घरी sunetra pawar या पोहोचलेल्या आहेत. थोपटे हे अधिवेशनानिमित्त मुंबईत आहेत, पण कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. थोपटे यांच्या वडिलांची सुद्धा भेट घेतलेली आहे, जे सुद्धा खरं तर आमदार राहिलेले आहेत, तर त्यांची सुद्धा भेटीगाठी घेतलेल्या आहेत. अर्थात कारण की सरते शेवटी बारामतीमध्ये जे मतदारसंघ येतात विधानसभेचे त्याच्यामध्ये भोर हा येतो, त्यामुळे आमदार सुद्धा कशा पद्धतीने ताकद लावतायत तिथे सुद्धा समर्थन मिळवण्याचा प्रयत्न जो आहे तो कदाचित sunetra pawar यांच्याकडनं केला जाऊ शकतो. अलीकडेच झालेल्या एका भाषणामध्ये सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की ajit pawar यांच्या विचारांचा जो चेहरा आहे त्याला तुमचं समर्थन असू द्या, आजपर्यंत तुम्ही आम्हाला साथ दिलेली आहे, इथून पुढे सुद्धा तुम्ही मला साथ द्याल अशी मी आशा व्यक्त करते, असं म्हणून सुद्धा एक प्रकारे sunetra pawar याच पुढच्या कॅन्डिडेट असतील महायुतीच्या बारामतीतनं, ही गोष्ट स्पष्ट झालेली होती. आणि एकमेकांना टोलवाटोलवी असेल किंवा प्रचारात जी भाषा वापरली जाते ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेली होती. कारण की supriya sule यांनी सुद्धा अगदी परवा म्हटलेलं होतं की जर मैदानात मी उतरलेले आहे तर मी तिकडे काही माझ्या नवऱ्याला भाषण करायला घेऊन येत नाही, कारण की सरते शेवटी संसदेमध्ये काही नवऱ्याला जायचं नाहीये, तिथे मला जायचं आहे, असं म्हणून सुद्धा sunetra pawar यांच्यासाठी ajit pawar जे प्रचार करत होते त्याच्यावर सुद्धा कुठेतरी सुप्रिया सुळेंनी केलेली ही टीका होती. तर अशा पद्धतीने आता बारामतीत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करायला सुरुवात झालेली आहे, एकमेकांना चिमटे काढायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता ही लढाईत नेमकं जिंकणार कोण हे सुद्धा आपल्याला पाहायला हवं. पण बारामती या लोकसभा मतदारसंघाविषयी तिथल्या स्थानिक समीकरणांविषयी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आमच्या Mumbai तकच्या युट्यूब चॅनलवर गेला तर प्लेलिस्टमध्ये गणित लोकसभेचं या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला बारामतीची जनता नेमकी काय विचार करते या लढती संदर्भात आणि काय तिथली स्थानिक समीकरणं आहेत हे सुद्धा समजून घेता येईल. वळूया तिसऱ्या बातमीकडे.
तिसरी बातमी पुन्हा एकदा बारामतीत असणार आहे, पण उद्याची एक महत्त्वाची घटना असणार आहे, कारण की उद्या हे चारही नेते एकाच मंचावर आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि त्याचं कारण ठरणार आहे नमो महारोजगार मेळावा योजना. खरं तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातली सुद्धा आपल्याला नंतर बातमी जाणून घ्यायची आहे, पण तत्पूर्वी ही बातमी महत्त्वाची ठरते कारण की आज या अनुषंगाने दोघांकडनं सुद्धा, दोघांकडनं म्हणण्यापेक्षा काल जे खरं तर sharad pawar यांनी एक पत्र लिहिलेलं होतं या तिघांना, त्याच्यावर आज उत्तर आलेलं आहे. sharad pawar, खरं तर हे बेसिक सांगायचं झालं तर नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन हे उद्या बारामतीत होणार आहे. विद्या प्रतिष्ठान मैदान जे आहे त्याच्या म्हणजे विद्या प्रतिष्ठान ही जी संस्था आहे त्याच्या मैदानात हा कार्यक्रम पार पडणार आहे आणि या संस्थेचे अध्यक्ष हे खरं तर sharad pawar आहेत. पण आणि अर्थात sharad pawar हे राज्यसभेचे सुद्धा सदस्य आहेत, आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. पण तरी सुद्धा हा जो कार्यक्रम होणार आहे हा शासकीय कार्यक्रम आहे. जेव्हा जेव्हा शासकीय कार्यक्रम होतात तेव्हा त्या त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींना त्याचं निमंत्रण हे दिलं जातं. आता त्याच्यातनं कदाचित काही जणांचं म्हणणं असेल की हे काही तिथले लोकल समजता येणार नाही, कारण की ते राज्यसभेचे सदस्य आहेत, त्यांचा काही मतदारसंघ नाहीये. पण हे जे शासकीय निमंत्रण देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये राज्यसभेच्या खासदार वंदना चव्हाण यांचा सुद्धा उल्लेख ठेवण्यात आलेला आहे, ज्यांची सीट ही आता म्हणजे ज्यांची टर्म ही आता लवकरच संपतीये, तर त्यांचा सुद्धा उल्लेख आहे. त्यामुळे वंदना चव्हाण यांचा राज्यसभेचे सदस्य असताना जर त्याच्यावर उल्लेख पाहायला मिळतोय तर मग sharad pawar यांना कसं काही निमंत्रण नाही, यावरनं सुद्धा अनेकांनी प्रश्न उपस्थित केलेले होते. आणि हे सगळं होत असतानाच sharad pawar यांच्याकडनं एक पत्र काढण्यात आलं आणि या तिघांनाही इन्व्हिटेशन, निमंत्रण देण्यात आलं की तुम्ही अनायसे मी अध्यक्ष असलेल्या संस्थेत येत आहात तर चहापानाचा कार्यक्रम मी तिथे ठेवतो आणि सोबत एवढंच नाही तर गोविंद बागेत सुद्धा या, मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्ही बारामतीत पहिल्यांदाच येत आहात, त्याच्यामुळे तिथे सुद्धा मला तुमच्यासाठी जेवण ठेवायला आवडेल, एक भोजनाचा कार्यक्रम ठेवायला आवडेल, असं सुद्धा पवारांनी तिघांनाही या निमंत्रण दिलेलं होतं. या लेटरवर सुद्धा तिघांच्याही नावांचा सुद्धा उल्लेख आहे. पण आज खरं तर सुधारित गोष्टी काय झालेल्या आहेत तर काल ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर आज शासनाकडनं नवीन निमंत्रण पत्रिका ही रिलीज करण्यात आली आणि ज्याच्यामध्ये sharad pawar यांचं नाव हे ऍड करण्यात आलं, ज्याच्या खाली माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभेचे सदस्य असं सुद्धा त्यांचं डेझिग्नेशन हे देण्यात आलं. शासनाकडनं ही गोष्ट सुधारलेली असताना दुसरीकडे मात्र sharad pawar यांना यांनी जे निमंत्रण दिलेलं होतं त्याला मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडनं उत्तर देण्यात आलं. अजित पवारांकडनं उत्तर दिल्याचं कुठलंही पत्र हे किमान पब्लिक डोमेनमध्ये तरी आलेलं नाहीये. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की माझे काही नियोजित कार्यक्रम आहेत त्याच्यामुळे मी येऊ शकत नाही आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ajit pawar यांनी अनेक विकास कामं केलेली आहेत, त्याच्यात त्यांनीच आयोजित केलेल्या या मेळाव्यासाठी आम्ही येत आहोत, पण त्याच्यानंतर सुद्धा आम्हाला इतर काही कमिटमेंट्स आहेत, इतर कुठल्या म्हणजे इतर सुद्धा त्यांचे कार्यक्रम आहेत आणि त्याच्यासाठी जावं लागत असल्यामुळे आम्ही आता येऊ शकणार नाही असं सुद्धा फडणवीस यांनी कळवलेलं आहे. शिंदेंनी हे सुद्धा कळवलेलं आहे की इथून पुढे जर नंतर कधी निमित्त मिळालं तर नक्की आम्ही भोजनासाठी येऊ असं सुद्धा शिंदेंचं म्हणणं आहे. पण अजित पवारांचं मात्र कुठलंही व्हर्जन आलेलं नाहीये. पण तरी सुद्धा जी मिळालेली माहिती आहे त्याच्यानुसार तिघही जण हे काही उद्या गोविंद बागेमध्ये जेवायला जाणार नाहीयेत.
पण आता महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की जरी शिंदे, फडणवीस, पवार यांनी गोविंद बागेत जाऊन sharad pawar यांच्या निमंत्रणाला एक प्रकारे नकार दिलेला असला, जेवण करायला जाणं टाळलेलं असलं तरी सुद्धा sharad pawar सुद्धा हे टाळणार का? म्हणजे विद्या प्रतिष्ठानचे ते अध्यक्ष आहेत, त्याच विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणामध्ये उद्या हा नमो महारोजगार मेळावा कार्यक्रम होणार आहे आणि ज्याचं निमंत्रण हे आता ऑफिशियली sharad pawar यांना देण्यात आल्यानंतर sharad pawar तिथे असणार का? असं जर झालं तर sharad pawar, supriya sule, ajit pawar हे सगळेजण एकाच वेळेला मंचावर असतील. त्यामुळे उद्याचा हा कार्यक्रम सुद्धा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. या कार्यक्रमाचे सुद्धा सगळे अपडेट जे आहेत ते तुम्हाला उद्या दिवसभर मुंबई तकवर पाहता येणार आहेत. बोलूयात पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी आहे महाविकास आघाडी संदर्भातली आणि इथे खरं तर पक्षफुटीवरून जागा दाखवली का हा प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. जागा दोन्ही अर्थाने घेऊ शकता, तुमच्यावर आहे. पण खरं तर असं घडलेलं आहे की prakash ambedkar हे खरं तर आज नागपूरमध्ये होते. रामटेकला त्यांची काही वेळापूर्वीच सभा सुद्धा झालेली आहे आणि prakash ambedkar यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि ज्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की पक्ष ज्यांचा फुटलेला आहे त्यांनी पहिले आपली ताकद बघावी. एक्झॅक्टली आपण prakash ambedkar यांचा कोट जर बघायचा झाला तर त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकरांचं असं म्हणणं होतं, त्यांनी असं स्पेसिफिकली म्हटलेलं होतं की फूट पडलेल्या पक्षांनी आपली ताकद पाहावी, प्रत्येकाने स्वतःची ताकद पाहून जागा मागाव्यात, असं नको व्हायला की कोंबडी आम्ही शिजवली आणि डोकंच फक्त आम्हाला मिळालं, बाकीचं शरीर म्हणजे बाकीचं कोंबडीचा जो हिस्सा आहे तो दुसराच कोणीतरी घेऊन गेलं, असं व्हायला नको आणि आम्ही ते होऊही देणार नाही, हे सुद्धा त्यांनी ऐकवलेलं आहे. मिळून एकत्र खाऊया, इज्जतीत खाऊया, कोणाचा हिस्सा हिरावणार नाही, कोणाला दुखावणार सुद्धा नाही, शेवटपर्यंत मात्र आम्ही वाट पाहू असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे आणि समसमान हिस्सा मिळायला हवा असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जी कोंबडी शिजवलेली आहे त्याचा हिस्सा समसमान मिळायला हवा असं त्यांचं म्हणणं आहे. याच्या पुढे जाऊन त्यांचा दुसरा आरोप हा होता तो म्हणजे की किमान 15% हे ओबीसी उमेदवार असायला हवे, आम्ही कोणत्याही घराणेशाहीला पोचण्यासाठी आमचा पक्ष उभा केलेला नाही असं सुद्धा आंबेडकर म्हणालेले आहेत. आता घराणेशाहीवरनं महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवार यांच्यावर वेळोवेळी भाजपने टीका केलेली आहे. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासनं महाराष्ट्रातले सुद्धा जे भाजपचे नेते आहेत ते सुद्धा ठाकरे पवारांना घराणेशाहीवरनं टीका करतात आणि तीच भाषा कुठेतरी म्हणजे असं नाही म्हणता येणार कारण की आंबेडकरांनी कोणाची नावं घेतलेली नाहीयेत, पण घराणेशाही म्हटल्यानंतर मात्र बोट ठाकरे आणि पवार यांच्याकडे बऱ्याचदा जातं. आज आंबेडकरांचं म्हणणं होतं की आम्ही काही घराणेशाहीला पोषण्यासाठी पक्ष उभा केलेला नाही, त्यामुळे किमान 15% तरी ओबीसी उमेदवार हे असायला हवे, अल्पसंख्याक समाजातले सुद्धा 3 असायला हवे त्यांचं म्हणणं आहे. शिवसेना काँग्रेसमध्ये अजूनही घमासान सुरू आहे आणि ते जोवर संपत नाही तोवर आमचा उपरेपणा ते जेव्हा संपेल तेव्हा आमचा उपरेपणा संपेल असं मला वाटतं असं सुद्धा आंबेडकरांचं म्हणणं आहे. आम्ही स्वतंत्र लढलो तर किमान, किमान हा शब्द त्यांनी वापरलेला आहे, म्हणजे कदाचित जास्त पण येतील, पण आंबेडकरांचं असं मत आहे की आजच्या घडीला जर आम्ही निवडणुका लढलो तर किमान 6 जागा निवडून आमच्या येतील असा सुद्धा विश्वास हा आंबेडकरांना आहे. आता खरं तर ठाकरे आणि पवार हे दोघेही जण prakash ambedkar यांची पुढच्या आठवड्यामध्ये भेट घेणार आहेत. प्रकाश आंबेडकरांनी जे प्रस्ताव ठेवलेले आहेत, 26 जागांवर त्यांची चाचपणी झालेली आहे, त्यातल्या काही जागा देण्यासंदर्भातला प्रस्ताव आहे. जरांगे पाटील यांना महाविकास आघाडीचा जालन्यातनं सामायिक उमेदवार बनवावा, 3 अल्पसंख्याक 15 ओबीसी उमेदवार असावेत आणि सोबतच भाजपसोबत जाणार नाही असं लेखी वचन असायला हवं, अशा त्यांच्या काही मागण्या आहेत. आता या संदर्भात खरं तर ठाकरे आणि पवार हे पुढच्या आठवड्यात भेटणार आहेत. काँग्रेसकडनं सांगण्यात आलेलं आहे की मल्लिकार्जुन खरगे यांना हे तिथे येणं हे काही शक्य होणार नाही, कारण सरतेशेवटी लोकसभेची निवडणूक आहे, राष्ट्रीय पातळीवर अनेक घटना घडत आहेत, प्लॅनिंग सुद्धा करायचं आहे, या अनुषंगाने कदाचित खरगे यांना जमणार नाही आणि म्हणून ठाकरे आणि पवार हे संवाद साधणार आहेत prakash ambedkar यांच्याशी. आणि ही भेट पुढच्या आठवड्यात होणार असतानाच आजच prakash ambedkar यांनी ठाकरे आणि पवार यांना सांगितलेलं आहे की तुम्ही पहिले म्हणजे पक्ष फुटण्यासंदर्भात त्यांचं म्हणणं आहे की तुमचे पक्ष फुटलेले आहेत तर आधी त्याच्यानुसार पहिले जागा बघा, कारण की महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये एक टेंटेटिव्ह फॉर्म्युला जो समोर आलेला होता की 20 जागा शिवसेना, 18 जागा काँग्रेस आणि 10 जागा या sharad pawar यांच्या राष्ट्रवादीला दिल्या जातील आणि मग जे घटक पक्ष आहेत त्यांच्यासोबतचे त्यांना या आपापल्या कोट्यातल्या जागेंमधनं जागा दिल्या जातील, जसं की वंचितला शिवसेना ठाकरे गटाच्या कोट्यातनं जागा दिल्या जातील, असं एक टेंटेटिव्ह दिसत होतं. असं जर झालं तर काही वंचित बहुजन आघाडीला 6 जागा किंवा 12 जागा हे मिळणं कठीण आहे. सहसा जी माहिती येते त्याच्यानुसार, साधारणतः जी माहिती येते त्याच्यानुसार वंचित आघाडीला 1 ते फार तर फार 2 असा जागा देण्याचा विचार आहे असं समजतंय. पण मग तेवढ्याच जागांवर काही वंचित बहुजन आघाडी ही समाधान मानणार नाही. आज त्यांचं असं सुद्धा म्हणणं होतं की आम्हाला हलक्यात घेऊ नका, प्रत्येक मतदारसंघामध्ये अडीच अडीच लाखांची स्ट्रेंथ आम्ही बाळगून आहोत, म्हणजे त्यांच्या उमेदवार जर उतरवला तर तेवढं स्ट्रेंथ ही त्यांच्या मागे आहे असा त्यांचा दावा आहे. दीड दीड लाख एवढ्या मोठ्या संख्येने जनता ही आमच्या सभांना हजेरी लावते, त्यामुळे आम्हाला हलक्यात घेऊ नका असं सुद्धा एक प्रकारे इशारा जो आहे तो वंचित बहुजन आघाडीकडनं देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडी आंबेडकरांच्या या सगळ्या बोलण्यावर नेमका काय विचार करणार, महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी हे एकत्र येणार का, हा एक नवा प्रश्न तयार झालेला आहे. अर्थात आपल्याला कदाचित पुढच्या आठवड्यापर्यंत याचं उत्तर मिळेल, कारण की महाविकास आघाडीचा तरी सध्या विचार असा दिसतोय की 6 ते 7 मार्च पर्यंत एक फॉर्म्युला ठरायला हवा आणि तो जाहीर व्हायला हवा. तर दुसरीकडे mahayuti मात्र इतक्यात काही त्यांचा फॉर्म्युला जाहीर करेल असं दिसत नाहीये. महायुतीत विचार असं सुरू आहे की काही आमदार, काही उमेदवारांची ही अदलाबदली करण्यात यावी, मग काहींना आपल्या पक्षात घ्यायचं, म्हणजे जरी तो दुसऱ्या पक्षातला असला तरी जागा आमच्याकडे आली आहे म्हणून मग आपल्या पक्षातनं घ्यायचं, जेणेकरून तो नेता सुद्धा समाधानी राहील, बंडखोरी होणार नाही, अशा पद्धतीने सुद्धा विचार सुरू आहे. सोबतच असं सुद्धा दिसतंय त्याच्यामध्ये की आपण थेट उमेदवार जाहीर करायचे, कुठलाही फॉर्म्युला जाहीर करायचा नाही, असा सुद्धा विचार सुरू आहे. महायुतीच्या जागा वाटपाच्या चर्चा या नेमक्या पब्लिक डोमेनमध्ये काय येत नाहीयेत या संदर्भात आजचा मुद्दामध्ये आजच चर्चा झालेली आहे, ती तुम्ही चर्चा सविस्तररित्या पाहू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन समजेल काय त्याच्यामागे महायुतीचा विचार हा सुरू आहे. या होत्या आपल्या आजच्या दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्या. आज विधिमंडळामध्ये खरं तर शिवसेनेचे दोन्ही आमदार हे एकमेकांना भिडलेले होते.
एक मंत्री आहेत, त्यातले मंत्री dada bhuse आणि दुसरे आमदार आहेत ते म्हणजे mahendra thorve. या दोघांमध्ये सुद्धा वाद झालेला होता. त्याच्यामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप सुद्धा झालेले आहेत. पण शिवसेनेकडनं नंतर सांगण्यात आलं की हा काही वाद नव्हता. आधी असं माहिती समोर आलेली होती की दोघांमध्ये अगदी धक्काबुक्की सुद्धा झाली, वाद झाले. पण शिवसेना म्हणजे शंभूराज देसाई यांनी सांगितलेलं आहे की मी स्वतः तिथे होतो आणि दोघांमध्ये कुठलाही वाद झाला नाही. काही प्रमाणात आवाज चढवून ते एकमेकांवर बोलले, पण वाद काही झालेला नाही किंवा धक्काबुक्की सुद्धा झालेली नाही असं सुद्धा म्हणणं होतं. या सगळ्या गोष्टी खरं तर विचित्र वाटतात, कारण की शेवटी दोघेही जण हे सत्ताधारी पक्षातले आमदार आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या पक्षाचे आमदार आहेत आणि त्यांनीच अशा पद्धतीने विधिमंडळात भिडणं हे काहीसं लोकांना पटलेलं नव्हतं. आणि म्हणूनच जे विरोधातले आमदार आहेत, विजय वडेट्टीवार असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, जितेंद्र आव्हाड असतील, यांनी आज सभागृहात सुद्धा ते त्याच्यावर बोललेले आहेत. CCTV पाहावा अशी सुद्धा मागणी करण्यात आलेली होती. पण नीलम गोऱ्हे ज्या विधान परिषदेच्या उपसभापती आहेत, ज्या सभापतींच्या भूमिकेत सुद्धा आहेत, त्यांचं मात्र म्हणणं होतं की वायर्सचं काम सुरू असल्यामुळे CCTV हे सध्या बंद आहे. त्यामुळे नेमकं आत काय घडलं याचा व्हिडिओ हा समोर येऊ शकलेला नाहीये. पण मुख्यमंत्री शंभूराज देसाई म्हणजे शंभूराज देसाई यांच्या मध्यस्थीने तो वाद नंतर तिथे थंड झाला आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच्यानंतर त्या दोघांमध्ये मध्यस्थी घडवून आणलेली आहे. पण तरी सुद्धा dada bhuse हे ॲरोगंट आहेत अशा पद्धतीचा आरोप हे mahendra thorve यांनी केलेले आहेत. ते त्यांची काही कामं घेऊन गेलेले होते, जी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा करून घ्या असं सांगितलेलं असताना सुद्धा भुसेंनी करून घेतली नाहीत. यावरून दोघांमध्ये वाद झालेला आहे. तर दोघांचंही या संदर्भातलं काय म्हणणं आहे त्या संदर्भातले त्यांच्याशी आम्ही स्वतंत्रपणे संवाद साधलेला आहे, तो सुद्धा तुम्ही आमच्या Mumbai तकच्या चॅनलवर पाहू शकता. आपल्या या दिवसभराच्या महत्त्वाच्या घडामोडी होत्या. दररोज अशाच पद्धतीने रात्री 9:30 वाजता महाराष्ट्र टुडेमध्ये तुम्हाला आता लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने घडणारी प्रत्येक घडामोडीची माहिती ही मिळणार आहे. त्यामुळे या बुलेटिनसह दिवसभरातल्या सुद्धा महत्त्वाच्या सगळ्या घडामोडी पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि mumbaitak.in या आमच्या वेबसाईटलाही नक्की भेट द्या.